नमस्कार, मी आज तुम्हाला सत्यवान सावित्रीची गोष्ट सांगणार आहे. आपल्या भारतवर्षामध्ये ज्येष्ठ पौर्णिमा जी येते त्या पौर्णिमेला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री पौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशी आपल्या भारतातील विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या पतीला भरपूर आयुष्य मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं याकरता हे व्रत केलं जातं. मग त्याची कथा काय बरं आहे ती मी तुम्हाला सांगते. एकदा मद्रदेवा मद्रदेशाचा राजा अश्वपती हा खूप शूर असतो, वीर असतो, पराक्रमी असतो, संपन्न असतो, सगळ्या राज्यामध्ये तो सुखात असतो, ऐश्वर्यात असतो. प्रजा त्याच्यावर खूप प्रेम करत असते, तोही प्रजेवर प्रेम करत असतो. हे सगळं जरी चांगलं असलं तरी त्याला संतान नसतं, मूल नसतं, त्यामुळे तो थोडासा दुःखी असतो. त्यामुळे तो काय करतो, अनेक प्रकार तो आपल्या वेदामधला सावित्री मंत्राचा जप करतो आणि त्या जपाच्या साह्याने त्याला एक मुलगी होते, म्हणून त्याच तिचं नाव तो सावित्री ठेवतो. ही मुलगी खूप हुशार असते, बुद्धिमान असते, गुणवान असते आणि रूपवान पण असते. अशा सगळ्या गुणांनी युक्त अशी ही मुलगी असते. ती मुलगी हळूहळू हळू मोठी होत जाते सावित्री, आणि ही सावित्री मोठी झाल्यानंतर तिचा विवाह करायचा ठरतो. राजा तिच्यासाठी छान छान स्थळं पाहत असतो, पण ती इतकी सुंदर असते, इतकी रूपवान असते, इतकी गुणवान असते की तिच्या योग्यतेचा वर मिळावा असं त्याला वाटत असताना तो वर काही त्याच्या लक्षात येत नाही. मग तो सावित्रीला सांगतो की तू तुझ्या तू तुझ्या वराचं संशोधन तूच कर, तुझ्या पतीची निवड तूच करू शकते असं त्यांनी सांगितल्यानंतर ती म्हणते ठीक आहे म्हणते. मग एके दिवशी सावित्री तिच्या मैत्रिणींना घेऊन ती वनविहारामध्ये जाते. एका वनामध्ये गेल्यानंतर तिच्या डोळ्यासमोर एक अतिशय सुंदर राजबिंडा अशी एक व्यक्ती येते. ती पाहता क्षणी त्याला मोहित होते आणि त्याच्याकडे आकर्षित होते आणि आकर्षित झाल्यानंतर ती मनोमन ठरवते की हाच माझा पती, मी ह्याच्याशीच लग्न करणार आहे. आणि मग ती घरी येऊन सांगते, घरी येऊन आपल्या वडिलांना सांगते की माझ्या तात मला त्या वनामध्ये एक अतिशय सुंदर राजबिंडा असा मुलगा दिसलेला आहे आणि मला माझ्यासाठी पती म्हणून तोच योग्य आहे, मला त्याच्याशीच लग्न करायचंय. मग राजा चौकशी करतात. राजा तिथे जातो आणि तो अंग देशाचा राजा द्युमत्सेन याचा तो मुलगा असतो, त्याचं नाव असतं सत्यवान.
हा जो धुम्यसेन नावाचा धुम्यसेन राजा असतो, अंग देशाचा राजा असतो आणि त्या राजा देशामध्ये राज्य करत असताना त्याचे डोळे जातात, तो अंध होतो. तो अंध झाल्यामुळे काय होतं, शेजारचे राज्य त्याच्यावरती युद्ध लागतात आणि त्याच्याकडून ते राज्य बळजबरीने काबीज करतात आणि ह्या राजाला बाहेर राज्याच्या बाहेर काढून देतात. त्यामुळे ह्या राजापुढे आता राज्य राहिलेलं नसतो, तो राजा राहिलेला नसतो, तो आपल्या मुलाला आणि बायकोला घेऊन या वनामध्ये येऊन राहिलेला असतो. हे सगळंच ह्या राजाला, अश्वपती राजाला कळाल्यानंतर त्याला वाटतं की अशा ठिकाणी आपली मुलगी देणं योग्य नाही, ज्याला राज्यच नाहीये, काहीच नाहीये, त्याला घर नाही, दार नाही, अशा ठिकाणी आपली मुलगी इतकी सुंदर मुलगी कशी द्यायची. तो सावित्रीला पदोपदी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की नको म्हणे, याच्याशी तू लग्न नको करू, आपण याच्यापेक्षा खूप छान स्थळ तुला मिळतील, याच्यासाठी चांगला वर आपण शोधू. पण ती मात्र हट्टाला पेटते, ती म्हणते नाही, मला ह्याच्याबरोबरच लग्न करायचं आहे, मी ह्याला माझा पती म्हणून मनोमन वरलेला आहे. असं म्हटल्यानंतर तिथं नारद मुनी येतात आणि नारद मुनी सुद्धा सावित्रीला समजून सांगतात की तू ह्याच्याशी लग्न करू नको. म्हणे का तर याच्याशी लग्न करू नको, तर त्याचं आयुष्य खूप कमी आहे, हा अल्पायुष्य आहे, तुला लवकर वैधव्य येईल, त्यामुळे तू त्याच्याशी लग्न करू नको असं सांगतात. पण सावित्री म्हणते नाही, मी एकदा ज्याच्याशी ठरवलं आहे त्याच्याबरोबरच मी लग्न करणार, असा तिचा हट्ट असल्या कारणाने सावित्रीचे वडील त्या सत्यवानाबरोबर आपल्या मुलीचा विवाह करून देतात. आणि विवाह केल्यानंतर सावित्री सत्यवानाबरोबर एका वनामध्ये राहू लागते. तिथे वनात राहत असताना त्यांच्यासारखी जी काही दिनचर्या असते त्याप्रमाणे ती तिचं जीवन जगत असते. एके दिवशी काय होतं तर हा सत्यवान आणि सावित्री दोघंही बाहेर पडतात. हे पहा, तिथे गेल्यानंतर त्यांना अन्नधान्य गोळा करावं लागतं, त्याच्यानंतर शिकार करावी लागते, सगळ्याच गोष्टींची त्यांना बाहेरून आणून आपली उपजीविका भागवावी लागत असते. यासाठी त्यांना सतत बाहेर पडावंच लागायचं. त्याचप्रमाणे हे दोघं जण बाहेर पडले असताना एका वडाच्या झाडाखाली येतात आणि त्या ठिकाणी हा सत्यवान मूर्छित पडतो, बेशुद्ध पडतो. बेशुद्ध पडल्यावर ती थोडी घाबरते, पण त्याच वेळेस ती पाहते की यम यमराज स्वतः येऊन ह्या सत्यवानाचे प्राण घेऊन चाललेले आहेत. मग ती काय करते, त्या यमाच्या पाठीमागे पाठीमागे जाते. यम म्हणतो की तू काही माझ्या मागे येऊ नको, हा याचं आयुष्य एवढंच आहे म्हणे, त्याचं आयुष्य संपल्यामुळे मी ह्याचे प्राण घेऊन निघालो आहे, त्यामुळे तू माझ्या मागे मागे येऊ नकोस असं त्याला सांगतो. परंतु हा सावित्री काहीही ऐकत नाही. यम पुढे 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 चाललेला असतो आणि त्याच्या पाठीमागं सावित्री मागे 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 जाते.
तिची भाव, तिचा श्रद्धा पाहून यमदूत यम म्हणतो की म्हणे बाळा तू येऊ नकोस माझ्या मागे, मी ह्या तुझ्या पतीच्या प्राण घेऊन चाललोय, त्याचं आयुष्य एवढंच आहे ग, तुला हवं असेल तर तू एखादा वर मागून घे, तुझ्या पतीच्या प्राणाच्या शिवाय तुला हवंय ते माग, मी तुला द्यायला तयार आहे, पण तू माझ्या मागे येऊ नको. तेव्हा सावित्री म्हणते काही हरकत नाही, मला ना माझ्या सासऱ्यांचे जे डोळे गेलेले आहेत ते ते अंध झालेले आहेत, त्यांना परत दृष्टी यावी असा वर द्या. यम तथास्तु म्हणतो आणि इकडे हिच्या सासऱ्यांना परत दृष्टी मिळते. परंतु हा यम परत आपल्या ते तिच्या पतीचे प्राण घेऊन पुढे जात असताना सावित्री मात्र परत तिच्या मागे त्याच्या मागे जात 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 असते. तर यम परत पाहतो तर ही आपल्याच मागे येत आहे, त्याला खूप तिची दया येते. तो म्हणतो बाळा तू जा, मी तुला सांगितलं ना, लागलं तर तुला मी अजून एक वर देतो, तू मागून घेतो वर, पण माझ्या मागे तू येऊ नकोस, आपल्या पतीच्या प्राणाशिवाय तुला जे काही हवंय ते मागून घे. असं म्हटल्यानंतर ती म्हणते की माझ्या सासऱ्याचं जे राज्य गेलेलं आहे ते त्यांना परत मिळावं असा मला वर द्या. असं म्हटल्यानंतर यम त्याला परत त्यांचं सासऱ्याचं राज्य त्याला परत देऊन टाकतात. असं म्हटल्यानंतर यमाला वाटलं आता ही परत जाईल, हिच्या सासऱ्यांना दृष्टी आली आहे, राज्य त्यांचं राज्यही मिळालेलं आहे, ही परत जाईल असं वाटतं. पण ती काही परत जात नाही, ती मात्र या यमाच्या मागे अजून पुढे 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 जातच राहत असते. आणि जाता गेल्यानंतर परत यम म्हणतो का बाई तू परत येते, सांगितलं ना तुला येऊ नकोस म्हणून, अगं तुझ्या पतीचं आयुष्यच तेवढं होतं, त्यांना त्याचं आयुष्य संपलंय म्हणून मी त्याचा त्याचे प्राण घेऊन चाललो आहे. सती ती सावित्री काही ऐकत नाही, ती तसंच पुढे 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 जात राहते. शेवटी तर म्हणतो बाबा, तो यम म्हणतो ग बाई, म्हणे थांब मी तुला अजून एक वर देतो, पण आता मात्र तू माझ्या मागे येऊ नको, आता ती हद्द संपलीये, आता मी पुढे चाललो निघून जाणार आहे, तू मात्र माझ्या मागे येऊ नकोस. म्हणे तू अजून एक तुला वर माग, तुला काय हवंय ते माग, तुझ्या पतीच्या प्राणाशिवाय तुला अजून जे हवंय ते माग. तेव्हा ही सावित्री म्हणते की स्त्रीचा जन्म हा पुत्र प्राप्तीने पूर्णत्वाला जातो असं म्हणतात, तर मला शंभर पुत्र व्हावेत असा वर द्या. यमदूत म्हणतो काही हरकत नाही, तू शता शतक तुला शंभर पुत्र होतील असा ते तिला वर देऊन टाकतात. आणि असं वर दिल्यानंतर मात्र ती म्हणते की माझ्या पतीशिवाय मला शंभर पुत्र कसे काय होणार आहेत.
मला तुमचा जर वर तुमचा जर वर हा खरा व्हायचा असेल तर मला माझ्या पतीचे प्राण मला परत द्यावे लागणार आहेत. असं म्हटल्यानंतर यम तिथे अडचणीत सापडतो आणि तिच्या श्रद्धेसाठी, तिची निष्ठा, तिचा विश्वास यामुळे ती जिंकते आणि यम तिचे पतीचे प्राण हे परत करतो. आणि अशा प्रकारे तो सत्यवान जो परत जिवंत होतो आणि त्यांना नंतर शंभर पुत्र होतात. या गोष्टीतून काय सांगितलंय की आपल्या पतीवरती पूर्ण विश्वास पाहिजे, निष्ठा पाहिजे, त्याग पाहिजे. काहीही करण्याची तयारी असेल तर आपण कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. हेच तिने आपल्या चिकाटीने, आपल्या विश्वासाने, दृढनिश्चयाने सिद्ध करून दाखवलं आहे. ही जरी ऐतिहासिक कथा असली तरी याला थोडासा शास्त्रीय शास्त्रीय कारण पण आहे बरं का. जेव्हा हा तिचा पती सत्यवान हा मूर्छित पड झालेला असतो, तो वडाच्या झाडाखाली पडलेला असतो. वडाचं झाड हे खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन बाहेर सोडत असतो. तिथं खूप मोठं हे ऑक्सिजनचं स्रोत म्हणजे वडाचं झाड आहे. ह्या ऑक्सिजनच्या जास्त प्रमाणामुळे हा सत्यवान हा परत मूर्छित झालेला, परत शुद्धीवर सुद्धा आलेला असेल. या पण याच्यातून तिची निष्ठा, तिचं प्रेम, तिचं सातत्य, तिची चिकाटी ही मात्र दिसून येत आहे, हे दिसून येत आहे. जर तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर नक्कीच तुम्ही इतरांना सांगा, इतरांना पाठवा, शेअर करा आणि अजून माझं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. माझ्या या गोष्टीच्या तुम्ही कमेंट्स पण सांगा, त्यामुळे मला मला त्याच्यामध्ये हवे तसे बदल पण करता येतील. नमस्कार.